सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 10 सप्टेंबर 2025 बुधवार रोजी पितृपक्षातील संकष्ट चतुर्थी आलेली आहे आणि उद्या चतुर्थी श्राद्ध आणि तृतीया श्राद्ध हे दोन्ही श्राद्ध एकाच दिवशी आलेले आहे. बघा, 10 सप्टेंबर 2025 बुधवार रोजी पितृपक्षातील संकष्ट चतुर्थी आणि तृतीया श्राद्ध आणि चतुर्थी श्राद्ध हे एकत्र आलेले आहे. उद्या महिलांनो, दादांनो जर असं लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात प्रत्येकाने तुरटीचा खडा टाकून आंघोळ करायची आहे. पितृपक्षातील 15 दिवस रोज आंघोळीच्या पाण्यात तुरटीची पावडर टाकून आंघोळ करायची. त्याचबरोबर महिलांनो, पितृपक्षाच्या 15 दिवसात घराची फरशी पुसताना पाण्यात तुरटी टाकूनच फरशी पुसा. त्याचबरोबर घरातील व्यक्तीला कुणाला नजरबाधा झालेली असेल, लेकरा बाळांना किंवा तुमच्या घरात मोठी व्यक्ती असेल, खूप नजरबाधा झालेली असेल तर पितृपक्षात त्या व्यक्तीवरून एक तुरटीचा खडा उतरवून अग्नीत टाकून द्यायचा आहे. तुमच्या घराबाहेर जर चूल वगैरे असेल त्यात जरी तुम्ही ज्या व्यक्तीला बाधा झालेली आहे किंवा नजरबाधा झालेली आहे त्या व्यक्तीला पूर्व पश्चिम उभं करायचं आहे आणि तो तुरटीचा खडा उजव्या हातात घ्यायचा आहे. डोक्यापासून पायापर्यंत नीट 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि सरळ तुमच्या घराबाहेर जर चूल असेल चुलीत अग्नीत टाकून द्यायचा आहे. हातपाय धुवून घ्यायचे. ज्या व्यक्तीची दृष्ट काढलेली तिने सुद्धा हातपाय धुवा. ज्या व्यक्तीने दृष्ट नजर उतरवली असेल त्या व्यक्तीने सुद्धा हातपाय धुवून घ्यायचे आहे. आता प्रत्येकाच्याच घराबाहेर चूल नसते, मग अशा वेळी काय करायचं तर तो तुरटीचा खडा घेतलेला उतरवलेला तुम्ही वाहत्या पाण्यात म्हणजे बेसिनमध्ये वगैरे जरी टाकून दिला तरीही चालेल. फक्त कुठं फेकू नका, कुणाच्या पायाशी येणार नाही याची नक्की काळजी घ्या. तुरटीच्या खड्याचे हे उपाय जर आपण पितृपक्षात केले तर सर्व नकारात्मकता असते ती निघून जाते. त्याचबरोबर पितृपक्षात संध्याकाळी रोज महिलांनो उपाय करून तर बघा, तुम्हीच म्हणाल ताई छान उपाय सांगितलेले आहे. घरातले संपूर्ण पितृदोष असतील निवारण होतील, काही अडीअडचणी असतील पितृदोषामुळे तुमच्या घरात त्यासुद्धा निवारण होतील, मुलाबाळांची प्रगती होईल, कुणाची नजरबाधा लागलेली असेल संपूर्ण नष्ट होईल. रोज संध्याकाळी पितृपक्षात कापूरसोबत थोडीशी तुरटी तुम्ही जाळायला सुरुवात तर करा. बघा, अमावस्येपर्यंत सर्व पितृ अमावस्येपर्यंत रोज हा उपाय करायचा आहे. या वासाने घरातील सर्व नकारात्मकता निघून जाते आणि घरात सकारात्मकता निर्माण होत असते आणि अशा घरात लक्ष्मी वास करते. हा उपाय करून तर बघा. त्याचबरोबर सर्व पितृ अमावस्येला 21 सप्टेंबरला रविवार रोजी आपल्या घराच्या मुख्य दारावर सुद्धा तुम्हाला एक तुरटीचा खडा बांधून द्यायचा आहे. काय करायचं, एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. त्याचबरोबर 5 लवंग चांगल्या बघून घ्यायच्या, पांढऱ्या किंवा काळ्या कपड्यात त्या नीट बांधून घ्यायच्या. तुमची इच्छा बोला, उजव्या हातात तो कपडा बांधलेला घ्यायचा, तुमची इच्छा बोला आणि घराच्या आतून तुम्हाला बांधून द्यायचा आहे. व जागा वगैरे बघू नका, म्हणजे ह्या दिशेला त्या दिशेला जिथं जागा मिळेल तुम्हाला तिथं तुम्ही बांधून दिलं घराच्या आतून, कधीच तुमच्या घरादाराला कुणाची नजर बाधा होणार नाही. तर उद्या पितृपक्षातील संकष्ट चतुर्थी आलेली आहे. महिलांनो, सकाळी लवकर उठून आपला आंघोळीचा उपाय झाला की लगेच गणपती बाप्पांना तामणात घ्यायचा आहे आणि तुम्हाला गाईच्या दुधाने कच्चं गाईचं दूध घ्या, तापवण्याच्या आधी काढून घ्या. पिशवीचं पुडीचं येत असेल तरीही चालेल, थोडंसं तापवण्याच्या आधी एका वाटीत काढा. गणपती बाप्पाला छान असा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि थोडीशी तांदळाची रास करा. अख्खे तांदूळ घ्या, अक्षता आणि त्यावर गणपती बाप्पाला स्थापन करायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ आपण जेव्हा दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांना पुन्हा पूजेसाठी काढणार तेव्हा ते तांदूळ बाप्पाच्या खाली आसन दिलेले तांदूळ पक्ष्यांना घालायचे आहे तुम्हाला. यामुळे सुद्धा घराला लागलेला पितृदोष नष्ट होतो आणि गणपती बाप्पांची भरभरून कृपा होते. तर उद्या तांदळाच्या राशीवर गणपती बाप्पाला स्थापन करायचं आहे. गणपती बाप्पाला अष्टगंध किंवा ओलं हळदी कुंकू बाप्पाला कपाळी लावायचं आहे. त्याचबरोबर 21 दुर्वांची जुडी, त्या जुडीला आधी गणपती बाप्पांच्या चरणी हळदी कुंकू अर्पण करा, स्वतःच्या कपाळी लावा. दुर्वांच्या जुडीला मागील देठाला हळदी कुंकू लावा. उजव्या हातात ती दुर्वांची जुडी घ्या. गणपती बाप्पाला तुमची जी इच्छा असेल ती बोलून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांना 21 दुर्वांची जुडी मस्तकावर जरी डोक्यावर वाहिली किंवा हातात चरणाशी वाहिली तरीही चालेल. एक जास्वंदाचं फूलसुद्धा तुम्हाला व्हायचं आहे. खूप सुंदर अनुभव येतील. गणपती बाप्पांची सेवा उद्या आवर्जून करायची आहे, सर्वांनी करा. विद्यार्थ्यांनी सुद्धा उद्या गणपती बाप्पांना 21 दुर्वा अर्पण करायचे आहे, एक जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे.
उद्या बुधवार आणि संकष्ट चतुर्थी, प्रत्येक आईने गणपतीला मूठभर हिरवे मूग आवर्जून अर्पण करा. महिलांनो, एखादी वाटी घ्या, गणपती बाप्पांजवळ ठेवा. तुमच्याकडे एखादा लाल, पिवळा, हिरवा कपडा असेल त्या वाटीत ठेवा. बाप्पाजवळ हिरवे मूग, मूठभर हिरवे मूग घ्यायची, तुमची इच्छा बोलून घ्यायची आणि हिरवे मूग गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. दुसऱ्या दिवशी ते हिरवे मूग लाल कपड्यात, हिरव्या कपड्यात, पिवळ्या कपड्यात बांधून घ्यायचे आणि जवळच्या गणपती मंदिरात तुम्हाला ठेवून यायचे आहे. सुंदर उपाय आहे. मुलांना ज्या अडीअडचणी असतील संपूर्ण नष्ट होईल आणि गणपती बाप्पांची भरभरून कृपा होईल. उद्या प्रत्येक आईने बुधवारी संकष्ट चतुर्थीला, पितृपक्षातील संकष्ट चतुर्थीला प्रत्येक आईने गणपती बाप्पांना मुठभर हिरवे मूग, अख्खे मूग, मुगाची डाळ वगैरे घेऊ नका, अख्खे हिरवे मूग अर्पण करायचं आहे. हिरवे मूग अर्पण केल्यानंतर त्यावर सुद्धा 21 दुर्वा अर्पण करायचे आहे आणि गणपती बाप्पांसमोर देवघरात बसायचं. गणपती बाप्पांसमोर आसन घेऊन बसा आणि बाप्पांसमोर तुम्हाला एक 11 वेळा गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं आहे. 11 वेळा झालं तर गणपती स्तोत्र पठण करायचं आहे. मुलांकडून सुद्धा महिलांनो ही सेवा आवर्जून करून घ्यायची आहे. उद्या संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांना मोदकांचा, लाडूचा नैवेद्य आवर्जून दाखवा. नाही जमलं महिलांनो, एक छोटीशी सुक्या खोबऱ्याची वाटी घ्या, त्यात जेवढा गूळ भरला जाईल तेवढा गूळ भरायचा आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे. छान असा नैवेद्य दाखवायचा आहे. दोन्ही वेळेला जमलं दोन्ही वेळेला नैवेद्य दाखवा, नाही जमलं संध्याकाळी जरी दाखवला नंतर तो तुमचा घरातल्या घरात तो नैवेद्य सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. उद्या चंद्रोदय 8:34 आहे. बरोबर 7-7:30 वाजता तुम्ही संध्याकाळी सहकुटुंब सहपरिवार गणपती बाप्पांची आरती करायची आहे. काही घरांमध्ये चंद्रोदयाच्या वेळी गणपती बाप्पांची पूजा केली जाते, आरती केली जाते, बाप्पांना नैवेद्य दाखवला जातो. तुमची जशी परंपरा आहे, तुम्ही जसं संकष्ट चतुर्थीला व्रत उपवास करतात तशाच पद्धतीने करायचा आहे. चंद्राला सुद्धा अर्घ द्यायचा आहे. आवर्जून ही सेवा करा. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवा. लहान लेकरांमध्ये तो नैवेद्य आवर्जून वाटायचा आहे. यामुळे सुद्धा पितृपक्षातील संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांची सेवा केल्याने सुद्धा 7 पिढ्यांचा पितृदोष कायमचा नष्ट होतो आणि ज्या काही म्हणजे पितृदोषामुळे काही अडीअडचणी असतात घरात त्या सुद्धा दूर होत असतात. बघा, बऱ्याच पितरांची नाराजी असेल घरात तर अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं.
त्याचबरोबर घरात आजारपण येतं, चिडचिडपणा, वादविवाद, घरात लक्ष्मी टिकत नाही, बऱ्याच समस्या असतात, घरात कुठलं कामात यश मिळत नाही, मुलांना प्रगती मिळत नाही, अशा गोष्टी होत असतील तर उद्या आवर्जून संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांची सेवा नक्की करा महिलांनो. आणि मुठभर हिरवे मूग गणपती बाप्पाला जरूर अर्पण करा. दुसऱ्या दिवशी गुरुवारी 11 तारखेला ते हिरवे मूग एका कपड्यात बांधून एखाद्या गणपती मंदिरात, जवळच्या गणपती मंदिरात ठेवून यायचं आहे. उद्या झालंच तर जवळच्या गणपती मंदिरात सुद्धा मुलांना सुद्धा घेऊन जा. बाप्पाच्या चरणी डोकं मस्तक टेकवून यायचं आहे. बाप्पांना नमस्कार करून या. काहीतरी नैवेद्य नेला तुम्ही बरोबर, मोदकांचा, लाडूंचा, तो सुद्धा दाखवायचा आहे. मंदिरात काही लहान लेकरं असतील तिथं तो नैवेद्य तुम्ही वाटला प्रसाद म्हणून, किंवा मंदिराबाहेर कुणी गोरगरीब मुलं असतील, गरीब व्यक्ती असेल, त्यांना सुद्धा तुमच्या पितरांच्या नावाने काही दान धर्म करता आला. पैशांच्या दानापेक्षा अन्नदान सर्वात श्रेष्ठ दान आहे. उद्या संकष्ट चतुर्थीला तुम्ही जर दान केलं पितरांच्या नावाने तर खूप प्रभावी ठरणार आहे. लहान लेकरांना, काही गोरगरिबांना तुम्हाला अन्नदान, कपडेदान, वस्त्रदान करता आलं तर आवर्जून करा. काही शिक्षणाला तुम्हाला दान करता आलं तर आवर्जून करा. यामुळे सुद्धा पितृदोष नाहीसा होतो. पितृदोष असो किंवा नसो, पण पितृपक्षात आपण आपल्या पितरांची सेवा आवर्जून करावी आणि संकष्ट चतुर्थीला आवर्जून गणपती बाप्पांची सेवा करा आणि पितरांच्या नावाने दान अवश्य करा. जेवढं होईल तेवढंच दान करा. मी म्हणत नाही एवढंच करा आणि तेवढंच करा, तुम्हाला जेवढं झेपेल ना तेवढं नक्की दान करा. श्री गुरुचरित्रातील 36व्या अध्यायात पितर कसे येतात, अन्न ग्रहण करतात ते सविस्तर दिलेले आहे. दशरथ राजांच्या श्राद्ध विधीचे वेळी त्यांनी ऋषींच्या माध्यमातून प्रसाद ग्रहण केल्याचा दाखला दिला जातो. एकनाथ महाराजांनी तर अडेलटट्टू ब्राह्मणाच्या नाकावर टिचून साक्षात पितरांनाच खाली आणले होते. मृत्यूनंतरचा जीवांचा प्रवास सोपा नसतो. वैतरणा नदीचे वर्णन ऐकून तर अंगावर शहारा येतो. ती नदी पार करण्यासाठी श्राद्धविधी पुत्राने श्रद्धापूर्वक अवश्य करावा. म्हणून पितृ पंधरवाडा हा पितरांच्या सेवेसाठी फार महत्त्वाचा असतो. भाद्रपद अमावस्येपर्यंत पितर हे पितृलोकातून यमदेवतांच्या आज्ञेने पृथ्वी तलावर येत असतात आणि त्यांच्या मुलाबाळांच्या हातून सेवा, प्रार्थना, श्राद्धविधी करून घेत असतात. आणि जर हे आपण केले नाही तर पितृदोष तर नाही, पण पितरांची नाराजी घरामध्ये अडचणी आणत असते. अनेक विविध समस्यांना सामोरे जावे लागते. तुमच्या घरात जर कायम कुणी आजारी पडत असेल, काही बाधा असेल तर कोणाला घरात पैसा येत नसेल, घरात बरकत राहत नसेल, मुलं मुली मोठे झालेले आहे, लग्नात अडीअडचणी येत असतील, विनाकारण घरात कटकटी होत असतील, मुलं वाईट मार्गाला जाऊन स्वतःचे नुकसान करून घेत असतील किंवा मुलबाळ होण्यात काही अडीअडचणी येत असतील, ज्यांचे कारण पितृदोष असू शकतो. म्हणून आपली कुलदेवता आणि आपले पितर यांना कधीही विसरू नये. म्हणून पितृपक्षात आपल्या पूर्वजांना विधीपूर्वक शास्त्रशुद्ध पद्धतीने 2 वेळा जेवू अवश्य घालावे. एक म्हणजे त्यांच्या मृत्यूच्या तिथीला जे आपण श्राद्ध करत असतो त्या दिवशी जेवू खाऊ घालावं, तृप्त करावं. आणि दुसरे तिथी म्हणजे सर्व पितृला सुद्धा यथासांग विधीनुसार आपल्या पितरांना जेवू अवश्य घालावं. श्राद्ध विधी म्हणजे कावळ्याला घास, गाईला घास, आगारी देणे, एखाद्या पितररूपी व्यक्तीला जेवू घालणे. कुणी जेवायला येत नसेल, एखाद्या ब्राह्मणास किंवा गरिबास तुम्ही जेवू घातले, दान दिले तरीही चालेल. आता काही गेलेले पूर्वज असतील, त्यांना मुलगा नाही, मुलीच असतील, मग त्या पितरांनी काय पितृपक्षात असं भटकतच राहायचं का, उपाशी तापाशी राहायचं का? तर नाही. मुलींनी सुद्धा सर्व पितृ अमावस्येला किंवा त्यांच्या मृत्यूतिथीला त्यांचा फोटो पुसून घ्यावा, हार घालावा, दिवा अगरबत्ती करून त्यांचे विधीपूर्वक साध्या सोप्या पद्धतीने श्राद्ध आवर्जून करावं. मुली असल्या म्हणून म्हणजे घरातल्या गेलेल्या पूर्वजांचं श्राद्ध करू नये असं कुठंच लिहिलेलं नाही. शास्त्र असं सांगत असतं की मुली जरी असल्या तरी आपल्या पूर्वजांचं श्राद्ध त्यांच्या सासरीसुद्धा करू शकता. असं नाही की त्यांच्या सासरी फक्त सासरच्या मंडळींचं श्राद्ध करावं, आई वडिलांच्या माहेरच्यांचं करू नये असं कुठंच लिहिलेलं नाही. शास्त्र कधीच असं सांगत नाही. गेलेल्यांना तृप्त करणं हाच पितृ पंधरवाडाचा म्हणजे मुख्य हेतू असं असतो. म्हणून जे गेलेले पूर्वज असतील, मग माहेरचे असो सासरचे असो, त्यांना खाऊ पिऊ घालून तृप्त करणं हाच हेतू पितृ पंधरवाड्याचा असतो. म्हणून जेवढी सेवा होईल ना, मग माहेरचे असतील त्यांना मुलगा वगैरे नाही तर त्या मुलींनी सुद्धा त्या तिथीला किंवा सर्व पितृ तिथीला, सर्व पितृ अमावस्येला जरी तुम्ही तुमच्या पितरांचं श्राद्ध केलं, जेवू खाऊ घातलं, गाईला घास दिला, कावळ्याला घास दिला, आगारी टाकली, कुणाला दानधर्म केला, अशा साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा मुलीसुद्धा आपल्या गेलेल्या पूर्वजांचं श्राद्ध वगैरे करू शकता. नाही तिथी वगैरे तुम्हाला माहीत तर सर्व पितरीला, सर्व पितरांना अवश्य जेवू घालावं, तृप्त करावं, त्यांची नाराजी दूर करावी. पितृदोष असो किंवा नसो, या पितृपक्षात अवश्य आपल्या म्हणजे रोज जरी झालं ना, रोज कावळ्याला थोडासा दही भात साखरेचा नैवेद्य ठेवावा किंवा एखादी लहानशी चानकी करावी गव्हाच्या पिठाची, आणि ती जरी चानकी तुम्ही त्या चानकीचे 4 जरी भाग केले, एक भाग गाईला दिला, एक भाग कावळ्याला ठेवला, एक पूर्वजांसमोर फोटो समोर ठेवला, एक अग्नीला दिला, अशा पद्धतीने सुद्धा करू शकता. किंवा त्या चानकीचे 2 भाग करा, अर्धा भाग गाईला खाऊ घाला, अर्धा भाग कावळ्याला ठेवा. लहानशी चानकीसुद्धा तुमच्या घरातील प्रखर पितृदोषसुद्धा नष्ट करेल. असे हा पितृ पंधरवाड्याचा म्हणजे बघा, जेवढी सेवा होईल ना तेवढी आवर्जून करावी. एक लहानशी चानकीसुद्धा तुमचा प्रखर पितृदोष दूर करू शकते. उद्या संकष्ट चतुर्थी, पितृपक्षातील संकष्ट चतुर्थी. महिलांनो, बाप्पाची सेवा करून बाप्पांसमोर आपल्याला देवघरात एक दिवा लावायचा आहे. जो दिवा तुम्ही दररोज लावता, तेलाचा असो तुपाचा असो, तेलाचा असेल तर अतिशय उत्तम. तो दिवा घसून पुसून घ्यायचा आहे. दुहेरी वात करा. दिव्याची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. तिळाचं तेल दिव्यात टाकायचं आहे. तिळाचं तेल असं नसेल तुमच्याकडं, जे तुम्ही देवांना दिव्यांसाठी वापरतात ते तेल त्या दिव्यात टाकायचं आहे आणि दिव्यामध्ये चिमूटभर काळी तीळ तुम्हाला टाकायची आहे. आवर्जून टाका महिलांनो, कधीच तुमच्या घरादारावर कुठलंच म्हणजे संकट येणार नाही. गणपती बाप्पा वरच्या वर दूर करतील. पितृपक्षातील संकष्ट चतुर्थी आहे. उद्या आपण गणपती बाप्पांची सेवा करताना देवघरातील दिव्यात सुद्धा तुम्हाला काळी तीळ टाकायची आहे. आवर्जून काळी तीळ टाका. तुम्ही माठाजवळ वगैरे दिवा लावत असाल किंवा तुमच्या घरात उद्या तृतीया तिथी चतुर्थी तिथीला श्राद्ध असेल आणि तुम्ही पितरांसमोर दिवा लावत असाल दक्षिणेकडं तोंड करून, त्या सर्व दिव्यांमध्ये उद्या चिमूट चिमूटभर काळी तीळ टाकायची आहे. बघा, काळी तीळ मिळून जाईल तुम्हाला. काळी तीळ पितृपक्षात खूप महत्त्वाची ठरते. पितृदोष दूर करते. जे काही पितृदोषामुळे अडीअडचणी असतील त्यासुद्धा नष्ट करते आणि मुलाबाळांचं कायम रक्षण करते. मुलाबाळांना प्रगती मिळवून देत असते. म्हणून उद्या दिव्यात काळी तीळ आवर्जून टाकायची आहे. असा एक दिवा महिलांनो उद्या देवघरात आवर्जून लावा. पितरांचं श्राद्ध असेल पितरांसमोर लावा. तुम्ही संध्याकाळी माठाजवळ सुद्धा दिवा लावा आणि प्रत्येक दिव्यामध्ये थोडी थोडी काळी तीळ आवर्जून टाका.